लखनौच्या विशेष न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय देत खोट्या गुन्ह्यांची नोंद करणाऱ्या आरोपीला ठोस शिक्षा सुनावली आहे. चोवीस वर्षीय रेखा नावाच्या महिलेने, जी पूर्वी राजेश नावाच्या तरुणासोबत प्रेमसंबंधात होती, वैयक्तिक वादातून सूड घेण्याच्या हेतूने राजेश आणि त्याचा मित्र भूपेंद्र कुमार यांच्यावर सामूहिक बलात्कार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गंभीर आरोप लावले. या तक्रारीनंतर दोघांनाही अटक झाली आणि त्यांनी तब्बल तीन महिने तुरुंगात काढले. मात्र पोलिसांनी सखोल तपास करून या प्रकरणात कोणतेही तथ्य नसल्याचे स्पष्ट केले आणि न्यायालयात सादर केलेल्या अहवालात रेखाने केलेली तक्रार खोटी असल्याचे नमूद केले. रेखाने या अहवालाला विरोध केला, त्यामुळे खटला चालवण्यात आला. अखेर विशेष न्यायाधीश विवेकानंद शरण त्रिपाठी यांनी राजेश आणि भूपेंद्र यांना निर्दोष मुक्त केलं आणि रेखाला भारतीय दंड संहिता कलम एकशे ब्याऐंशी आणि दोनशे अकरा अंतर्गत दोषी ठरवत साडेसात वर्षांचा सक्त कारावास आणि दोन लाख दहा हजार रुपयांचा दंड सुनावलाय. इतकेच नव्हे तर एस सी एस टी कायद्यानुसार तिने मिळवलेला मदत निधी तिने परत करावा असे आदेशही जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या प्रकरणात न्यायालयाने तपास अधिकाऱ्याच्या निष्पक्ष आणि दर्जेदार तपासाची विशेष प्रशंसा केली. न्यायालयाने आपल्या निरीक्षणात म्हटले की अशा संवेदनशील कायद्यांचा गैरवापर झाल्यास जनतेचा कायद्यावरील विश्वास डळमळीत होऊ शकतो. हे कायदे सूड घेण्यासाठी नव्हे तर समाजातील दुर्बल घटकांच्या रक्षणासाठी असावेत, अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी न्यायालयाने नोंदवली.